नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, संगीता तिचं तिचं काम करत असते, परंतु तिच्या घरासमोर येणाऱ्या बायका कुजबुजून जात असतात. हा प्रकार काय चालू आहे हे संगीताला काहीही आयडिया नसते, परंतु एकामागून एक असे तिथे गृहस्थ आणि महिला येऊन नको नको ते बोलून जातात. संगीता रागारागाने घरी येते आणि घरामध्ये आल्यानंतर काजल ही सोफ्यावरती बसलेली असते. काजल म्हणते, अगं त्यांच्याकडे लक्ष देऊ नको आई तू. त्यानंतर संगीताला म्हणते, हो तसंच करायला हवं आहे असं म्हणून रागाने निघून जाते. तेव्हा काजल तिच्या मोबाईलवरती पाहते तर काय, तिला मोबाईलवरती धक्कादायक प्रकार तिच्यासमोर येतो. ते म्हणजे नैनाताईने गौरव परांजपे यांच्यासोबत केलेली हात मिळवणी आणि अद्वैत चांदेकर यांच्या विरुद्ध जाऊन नैनाने गौरव परांजपे यांच्यासोबत केलेली डील आणि ते फोटोशूट हे पाहून घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. काजल म्हणते, ताईचं खरंच आता अवघड होत चाललेलं आहे.